राम राम मंडळी, घाटमाता केसरी भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान जबरदस्त रंगत चाललंय आणि गटाला जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागल्यात मित्रांनो. आता जवळपास 22 गट झाले आणि प्रत्येक गटात जबरदस्त लढत बघायला मिळाली मित्रांनो. आणि आता नुकताच झालेल्या 22 नंबर गटामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका हिंद केसरी sarja, पंचम हिंद केसरी sarja आणि तिच्या जोडीला भुंगा हा बैल होता. जबराट पळ दाखवत अगदी सुट्टा निकाल घेत sarja आणि भुंगानं गट पास केला आणि सेमीसाठी पात्रता मिळवली. जबरदस्त गाडी हाणली विठ्ठल नानाने आणि गाडी सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे मित्रांनो. जबराट गाडी पळाली, फक्त थोडंसं कुठंतरी असं डिसबॅलन्स वाटत होतं, म्हणजे सर्जाची उंची जास्त आणि भुंग्याची जरा कमी, त्यामुळे गाडी जरा अशी झोलं घेत चाललेली, पण गाडीला स्पीड मात्र जबराट होतं, त्यामुळे नक्कीच त्यांनी गटातनं सेमीसाठी पात्रता मिळवली आहे. जबराट गाडी पळाली. त्यासोबतच 2 नंबरला जी गाडी मस्त पळाली त्याच्या आधी gharnikicha raja आणि अर्जुन ही जोडी, त्यांनी सुद्धा अगदी सुट्टा निकाल घेतला आणि gharnikicha raja आणि जी अर्जुनची गाडी होती जबराट पळ दाखवत ती सुद्धा गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. मग 1 नंबर म्हणजे गाडी ती पण पळाली होती. त्यानंतर सगळ्यांना उत्सुकता लागली होती ज्या जोडीची, ती म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन, ती आत्ताच म्हणजे 20 नंबर गटामध्ये गाडी पळाली आणि अगदी सुट्टा निकाल घेत निर्विवाद वर्चस्व राखलं त्यांनी. म्हणजे जसं आपण म्हणतो त्या गाडीला स्पीडच तसं तेवढ्या ताकदीचं असतं आणि तशाच ताकदीनं आज त्यांनी गटाला स्पीड दाखवला आणि सुट्टा निकाल घेत ती गाडीसुद्धा घरणी आपल्या बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस जी ह्याची लखनची गाडी होती ती तेवढा सुट्टा निकाल घेत ह्याच्यासाठी पात्र झाली, सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. त्यासोबत पिस्टन 2211 आणि वजीरची गाडी ती पण जबराट पळ दाखवली त्यांनी. म्हणजे पिस्टन 2211ला पण तेवढ्याच ताकदीनं पळाला आणि जी वजीर होता त्याच्या तेवढी साथ दिली आणि ती सुद्धा सेमीसाठी पात्र झाली. म्हणजे जबरदस्त त्यांचं सुद्धा पळ आहे. म्हणजे चांगली चांगली मातबर आता पोचायला लागली. ह्याच्या आधीच bakasur आणि जो त्याच्या जोडीला जो बावऱ्या पायरा आहे ती सुद्धा सेमीफायनलसाठी पात्रता मिळवलेली आहे. cocktel आणि गोडचा sarja त्यांनी सुद्धा पात्रता मिळवलेली आहे. त्यासोबत महिबा आणि शिकऱ्या या जोडीनं सुद्धा सेमीसाठी पात्रता मिळवली आहे. म्हणजे अशी चांगली चांगली मातबर बैल आत्तापर्यंत सेमीला पोचले, त्यामुळे नक्की सेमीच्या लढती आता रंगत जाणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. आटी आणि तटीच्या लढती आपल्याला बघायला मिळणार आहे त्या, म्हणजे आपला sarja आणि भुंगा असेल, mahibya आणि शिकरा असेल, पिस्टन आणि वजीरची जोडी असेल, gharnikicha raja आणि अर्जुनची जोडी असेल, बब्या आणि लखनची जोडी असेल, cocktel आणि गोडचा sarja आणि जो bakasur आणि त्याच्या जोडीला जो बावऱ्या बैल होता त्यांनी सुद्धा म्हणजे जेवढी चांगली मातबर पोचले आहेत आणि त्यासोबत माणिकराव आणि जरेचा पाखऱ्या, म्हणजे अशी चांगली चांगली मातबर जर पोचले तर लढती मात्र तेवढ्याच घासून आणि ठासून होणार आहे, त्यात काही वाद नाही मित्रांनो. बघूया आता सेमीफायनलच्या लढतीमध्ये कशी कशी मजा यायला लागते. अजून थोडेफार गट बाकी आहेत, ते गट झाले की सेमीफायनलच्या आटी आणि तटीच्या लढती रंगणार आहेत आणि त्या रंगणाऱ्या लढतीची मजा खऱ्या अर्थानं फायनलसारखीच होणार आहे, काय वाद नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि हिंद केसरी sarja आणि भुंगाची गाडी कशी पळाली ती कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चला.